ए, आता घरी काय काय खाता रे तुम्ही? आंबा, लोणचं, कोशिंबीर, ॲपल, जांब, आणखी मोसंबी, चिंच, अंगूर, छान हे सगळं खातात ना?
ॲपल, मोसंबी,
जाम सगळे खातात, सीताफळ. आता आहे ना की आपण आता आंब्याचं गाणं म्हणायचं का? आपण याच्या आधी कोणतं गाणं म्हणलो होतं सांगा?
खाऊचं.
खाऊच, अजून बेडूक दादाचं, बरोबर आहे.
पुन्हा
हा, आता आता ऐका, आता ऐका, आपण खाऊचं गाणं म्हणलो आणि बेडूक दादाचं गाणं म्हणलो.
पुन्हा केळ खात.
आता आपण आंब्याचं गाणं म्हणणार आहे. कशाचं? इकडे सरक, सरक इकडं. हा, कशाचं गाणं म्हणणार? मोठ्याने म्हणणार माझ्या मागे. शिवराज मोठ्याने म्हणणार, वैश मोठ्याने म्हणणार. मग मोठ्याने म्हणायचं, होता माझ्या घरी,
होता माझ्या घरी,
होता माझ्या घरी
होता माझ्या घरी
एक आंबा पिकलेला. इकडे बघा माझ्याकडे. एक आंबा पिकलेला,
एक आंबा पिकलेला.
राजा मी फळांचा, मोठ्याने म्हणा, राजा मी फळांचा
राजा मी फळांचा,
असे सांगू लागला.
असे सांगू लागला,
मोठ्याने म्हणा, असे सांगू लागला.
असे सांगू लागला.
अगोदर होतो मी, म्हण मोठ्याने, अगोदर होतो मी
अगोदर मी
खूप खूप आंबट, डोळे मिचकावून,
डोळे मिचकावून,
डोळे मिचकावून
डोळे मिचकावून
खातात सारे पटापट,
खातात सारे पटापट,
खातात सारे पटापट.
खातात सारे पटापट.
कधी लोणच्यामध्ये
कधी लोणच्यामध्ये,
तर कधी मुरांब्यात, म्हणा मोठ्याने म्हणा, तर कधी मुरांब्यात असतो मी लोकांच्या
असतो मी लोकांच्या
रोज जेवणात,
रोज
असतो मी लोकांच्या,
असतो मी लोकांच्या
मोठ्याने म्हणा, रोज मी जेवणात.
रोज जेवणात.
पिकल्यावर मला, माझ्याकडे बघा, पिकल्यावर मला, म्हणा मोठ्याने, पिकल्यावर मला
पिकल्यावर मला
खातात सारे आवडीने,
खातात सारे आवडीने,
खातात सारे आवडीने.
खातात सारे आवडीने.
तेव्हा मग रसपुरी, मोठ्याने, तेव्हा मग रसपुरी
तेव्हा मग रसपुरी, तेव्हा मग रसपुरी
करतात सारे सवडीने,
करतात सारे सवडीने,
करतात सारे सवडीने.
करतात सारे सवडीने.
कशाचं गाणं म्हणलो आज मग?
आंब्याचं, आंब्याचं,
कशाचं म्हणलो? आता घरी सांगणार कशाचं गाणं म्हणलात, कशाचं गाणं म्हणलात?
आंब्याचं.
छान, तुमच्यासाठी छान छान टाळ्या वाजवा मग. सगळ्यात जास्त कोण वाजवत आहे? छान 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 छान.